दैनंदिन कोलाहलापासून दूर एका रम्य शांत परिसरात आपण प्रवेश करीत आहोत असं वाटतं मला इथे आल्यावर. समोर वनराई, भरपूर ऑक्सिजन, पाखरांचा सहवास, बर्ड वॉचर्स आणि बायोडायव्हर्सिटी अभ्यासकांसाठी ही तर पर्वणी. हे आहे 2 BHK gated duplex row house. Flat सिस्टमचा कंटाळा आलेल्यानं अंगणात आल्यावर खूपच छान वाटतं. चला आत जाऊया. आत आल्यावर प्रशस्त असा लिव्हिंग रूम आहे. तिथून आपल्याला वर जाण्यासाठीची स्टेअरकेससुद्धा दिसते. लिव्हिंग रूमनंतर आपण प्रवेश करतोय किचनमध्ये. किचनमध्ये प्लॅटफॉर्म स्टोरेजसाठी लॉफ्ट दिलेला आहे. बाकी उपकरणांसाठी सगळे इलेक्ट्रिक पॉईंट्स दिलेले आहेत. इथून आपल्याला मागच्या बाजूला जाण्याचा मार्ग दिसतो, जिथे मोकळी जागा दिलेली आहे. आता हे आहे ग्राउंड फ्लोअरवरचं अटॅच वॉशरूम, जिथे इंडियन टॉयलेट आहे, कपड्यांसाठी रॉड आहे, मिक्सर, गिझर, वॉश बेसिन ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. आता आहे ही स्टेअरकेस, जिथून आपण वरती जाणार आहोत, जिथे 2 बेडरूम्स अवेलेबल आहेत. लेफ्ट साईडला मास्टर बेडरूम आणि राईट साईडला सेकंड बेडरूम अवेलेबल आहे. हा आहे मास्टर बेडरूम. इथे सुद्धा स्टोरेजसाठी लॉफ्ट दिलेला आहे. ह्या खिडकीतून खूपच छान व्ह्यू मिळतोय. हा आहे अटॅच वॉशरूम मास्टर बेडरूममधला, जिथे पाणी साठवण्याची टाकी आहे जी आपण वापरू शकतो पाण्यासाठी, आणि वेस्टर्न टॉयलेट दिलेला आहे. हे आहे सेकंड बेडरूम, जे माझं पर्सनली खूप फेवरेट आहे. हे आपण देवघर म्हणून सुद्धा वापरू शकतो. इथल्या प्रशस्त खिडक्यांमधून खूपच छान असा व्ह्यू मिळतो. उजव्या बाजूला पावसात तर खूपच छान दृश्य दिसतं. आकाशाचं आणि पाखरांचं दर्शन घ्यायचं तर ही बाल्कनी एक छान जागा आहे. पार्किंगसाठी खाली ओपन स्पेस दिसतंय. या प्रॉपर्टीचे USP म्हणजे मुंबई गोवा महामार्गापासून अगदी वाहनाने 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. दैनंदिन गरजांसाठी सुसज्ज असं mart, Malvani food restaurant, CNG petrol pump, bus stop, महामार्ग, गणेश मंदिर हे सगळं अवघ्या 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. वाहनाने आठवडी बाजार 12 ते 15 मिनिटं, sindhudurg रेल्वे स्टेशन 20 मिनिटं, सिव्हिल हॉस्पिटल 15 मिनिटं, SSPM hospital 15 मिनिटं, डॉन बॉस्को स्कूल 15 मिनिटं, चिपी विमानतळ 45 मिनिटं असा प्रवास होतो.
वाहन नसेल तरी जवळच असलेल्या मुंबई गोवा महामार्गावरून कणकवली, कुडाळ, वेंगुर्ला, सावंतवाडी, पणजी अशा ठिकाणी भरपूर बसेस उपलब्ध आहेत. ओरोस डेपोमधून पुणे, पंढरपूर अशा कोकणाव्यतिरिक्त बसेस देखील उपलब्ध आहेत. या प्रॉपर्टीचे टायटल क्लिअर आहे, फर्स्ट ओनर आहे, 8 ते 10 वर्ष झालेली आहेत. रिइन्व्हेस्टमेंटसाठी त्यांना रिसेल करायचं आहे. विहिरीचे पाणी उपलब्ध आहे. 755 स्क्वेअर फीट जागा असलेला हा वेल मेंटेन, हवेशीर आणि आटोपशीर असा रो हाऊस आहे. Vacation, post retirement, working couple ह्या सगळ्यांसाठीच हा चांगला पर्याय ठरू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि कॉमेंटमध्ये मेन्शन करा. धन्यवाद. कोणी इंटरेस्टेड, इच्छुक असल्यास कॉमेंटमध्ये प्लीज मेन्शन करा.